अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील निघोजचे माजी सरपंच, काँग्रेसचे युवक नेते संदीप वराळ यांचे सर्व मारेकरी 4 दिवसात न सापडल्यास संदीप वराळ यांचा दशक्रिया विधी पारनेर पोलीस स्टेशन समोर करू, असा इशारा निघोज ग्रामस्थांनी पोलिसांना निवेदनाद्वारे दिलाय.
काँग्रेसचे युवक नेते, निघोजचे माजी सरपंच संदीप वराळ यांचे सर्व मारेकरी 4 दिवसात न सापडल्यास संदीप यांचा दशक्रिया विधी पारनेर पोलीस स्टेशन समोर करू, असा इशारा निघोज ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे पोलिसांना दिला. जिल्हा पोलीस उपाधीक्षक आनंद भोईटे यांनी सकाळी निघोज येथे भेट दिली. त्यावेळी सर्व ग्रामस्थांनी हे निवेदन त्यांना दिलं. निवेदनात म्हटलंय की भर दिवसा हा खून झाला. 3 दिवस झाले तरी अजून मुख्य आरोपी मोकाट आहेत. गावात दहशतीचं वातावरण आहे. त्यांच्यापासून संदीप यांच्या नातेवाईक तसंच मित्रांना धोका आहे. त्यामुळं तातडीनं आरोपी ताब्यात घ्या, नाहीतर संदीप यांचा दशक्रिया विधी पारनेर पोलीस स्टेशन समोर करू. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भोईटे म्हणाले की तपास योग्य दिशेनं चालू आहे. जे आरोपी पोलीस कोठडीत आहेत त्यांच्याकडून महत्वाचे धागेदोरे हाती लागलेत. सर्व आरोपी लवकरच पकडले जातील. प्रतिनिधी सागर आतकर, NTV news, Parner.